पुन्हा तुझा बॉयफ्रेंड मला हॉस्टेलमध्ये दिसता कामा नाही, समजलं?
लेकिन मैडम, हम तो दीवार के उस तरफ खड़े थे.
लेकिन दीवार का खडा?
लेकिन मॅडम.
हिंदी बोलून मला फसवू नकोस. तू काय दात काढतेस तिकडे? तुझा कोण तो बॉयफ्रेंड, काय नाव त्याचं?
यश.
हा यश का अपयश कोण तो? पुन्हा जर मला तो हॉस्टेलमध्ये दिसला तर तंगडी तोडीन मी तुमची, कळलं?
वैजू फोन. ए वैजू, तेरा फोन.
तिला ऐकायला येतंय ना, जाईल ती घेईल फोन.
जाऊ मॅडम?
कोणाचा फोन आहे?
मला काय माहिती.
मग जा बघ ना. आणि काय ग, सिनेमात कोण कोण होतं परवाच्या? म्हणजे कोण कोण गेलं होतं सिनेमाला?
हॅलो.
हॅलो काय हॅलो? पसरली होतीस ना नुसती. नेवीत आहे म्हणे नेवीत. सकाळपासून अत्तूचं नुसतं बॉम्बार्डिंग चालू आहे. तो राहतो कुठे, खातो काय, पीत तर नाही ना, मित्र कोण कोण आहेत, फायरिंग चालू आहे नुसतं.
मग?
मग काय, देते ठोकून जे सुचेल ते.
मग?
अगं पण मारलेल्या थापा स्वतःच्याच लक्षात ठेवणं फारच टफ जात आहे मला. मध्येच म्हणाली, मयू फोटो दाखव ना त्याचा.
अरे बापरे, मग?
मग काय, मी सांगून टाकलं, आम्ही असं ठरवलंय की एकही वस्तू न जवळ ठेवता, फोटो बिटो न जवळ बाळगता दोन तीन वर्ष जर प्रेम टिकलं ना तरच जवळ यायचं.